मध्ये आता संतोष देशमुख यांचे कुटुंबीय सुद्धा सहभागी झालेले आहेत. त्यांची पूर्ण कुटुंब या ठिकाणी आहे. ताई, तू बीडहून या मोर्चासाठी सहभागी झाली आहेत. काही आरोपी पकडले गेलेत, अजून एक आरोपी फरार आहे. काय आता मागणी करते?
मागणी एकच आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
सरकार कमी पडतंय असं वाटतंय?
याबाबत चाचा बोल.
काय वाटतंय दादा तुम्हाला?
तपास चालू आहे आणि आमची मागणी एकच आहे की लवकरात लवकर त्या राहिलेल्या आरोपींना पकडा आणि ह्यांना कोणी आश्रय दिलाय या तुमच्या पुण्यनगरीत पुण्यातच आपल्या सगळ्यांचं जे विद्येचं माहेरघर आहे त्या पुण्यात कोणी आश्रय दिलाय अशा चुकीच्या गोष्टीला, त्यांना पण प- लवकरात लवकर त्यांची चौकशी करा आणि त्यांना सह आरोपी करा आणि फाशीची शिक्षा द्या.
पण या सगळ्यामध्ये गृहमंत्री म्हणून फडणवीसांनी पाहिजे तितकी ठोस भूमिका घेतली नाही असं वाटतं का?
अ, आता तपास चालू आहे, तपास अ, होत आला सगळा की आम्ही एक दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेब यांना भेटणार आहोत किंवा ते आमच्याकडे येतील, जसा वेळ भेटेल किंवा जसं त्यांचं अ, नि- असं नियोजन तसं तर नक्कीच आम्ही या सगळ्यांची गोष्टी परत मागणी करणार आहोत.
वाल्मिक कराडवर तीनशे दोन अजूनही दाखल होत नाही, याचं वाईट वाटतंय का खरं?
अ, वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की माझा देवासारखा भाऊ ह्यांनी हिरावून नेला आणि ह्याच्यामध्ये जितके लोक आहेत ह्यांना हे करणारे ते कोणी पण असू द्या, त्यांना फाशी झाली पाहिजे. म्हणजे लोकांना पण कळल की कायद्याचा कुठेतरी जरब आहे, कायदा आहे आणि एक अ, सबंध महाराष्ट्राला उदाहरण येईल की चुकीच्या गोष्टी करणाऱ्याला सोडलं जात नाही.
ताई, तुला सरकारवर विश्वास आहे? सरकार तुला न्याय देईल?
विश्वास तर आहे आम्हाला न्याय मिळेल म्हणून. फक्त एकच अपेक्षा आहे की जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर होऊन आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय की संतोष देशमुख यांचे हे सगळे कुटुंबीय आहेत जे आता या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्या कन्या आहेत, त्यांच्या पत्नी सुद्धा आहेत, भाऊ आहेत, हे सगळे जण, त्यांच्या बहीण सुद्धा आहेत या ठिकाणी खरं तर. आणि या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी होऊन आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करताना हे सगळे पाहायला मिळतात. खरं तर अतिशय दुःखद प्रसंग या संपूर्ण कुटुंबावरती ओढवलेला आहे आणि या दुःखाच्या प्रसंगात सुद्धा न्याय मागण्यासाठी खंबीरपणे हे सगळे कुटुंबीय आज सरकारकडे, न्याय व्यवस्थेकडे आस लावून पाहिलेले पाहत असलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे आता सगळ्यांचीच जबाबदारी आहे या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची. त्यामुळे या प्रकरणामध्ये सरकार कितपत पुढाकार घेऊन सगळ्या कारवाया करतं, की जी केस आहे ती फास्ट ट्रॅकवर चालते का आणि सगळ्याच आरोपींना जे जे यामध्ये सहभागी होते त्या सगळ्यांवरती कारवाई होणार का, मकोका लागणार का, हे सगळंच पाहणं या प्रकरणामध्ये महत्त्वाचं असणार आहे. या मोर्चाचे सुद्धा दृश्य टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवतच राहणार आहोत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.